लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर जनतेच्या आवाजाचं छत्रपती संभाजीनगर येथे शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाने विकसित महाराष्ट्र अंतर्गत युवा आणि क्रीडा संवाद कार्यक्रमाचे आयोजन केले असता एका खेळाडूने मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या समोर आक्रमकतेने आपल्या तक्रारी मांडल्या पाहूयात माहितीये पण आपल्या राज्यातला याचं काही नाही हे दुर्दैव आहे आणि आपण विकसित महाराष्ट्र दोन हजार चे स्वप्न पाहते तुम्ही सध्या काय चाललंय सध्या मी जागतिक लेवलची दर्जाची ट्रायल करतोय ज्याला डब्ल्यूएचओ मान्यता दिली पण आपल्या विभागाला याच्याकडे दखल द्यायला अजिबात वेळ मिळाला नाही हे दुर्दैव मी सगळ्यांसमोर युवकांचं सांगतो हे माझं नाही हे सगळ्यांच्या बाबतीत घडतंय आणि आपण खरंच आज इनिशिएटिव्ह घेऊन ऐकताय हे आम्हाला सगळ्यांसाठी भाग्य आहे आए की आज आए। आपण पहिले मंत्री आहात या विभागाचे की कमीत कमी आमचं ऐकून तरी घेत आहे याच्या अगोदर आमचं कोणी ऐकून बी घ्यायचं नाही आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर उत्कृष्ट कामगिरी केल्या युवकांना प्रोत्साहन देण्याबाबत आपण बघतो की ऑलिम्पिक मिळाला हे मिळालं ते मिळालं आम्हाला खूप अभिमान आहे तर त्यांना आपण कोटी कोटी दीड पुरस्कार जाहीर करतो त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे पण जे काही युवक नॅशनल लायव्हर मिळवतात आंतरराष्ट्रीय दर्जाचे सायंटिस्ट होतात संशोधक करतात अशा युवकांना काही मिळत नाही आणि दुर्दैवाने मी आपलं आयुक्त क्रीडा संचालनाला आरटीआय टाकला की राष्ट्रीय त्यांना किंवा महाराष्ट्रातून आपण आंतरराष्ट्रीय पातळीवर जे काही संशोधन किंवा काही करतो त्यांना महाराष्ट्र शासन काय द्यायचं तर उत्तर काय आलं असेल महाराष्ट्र शासनाकडून युवकांना कुठल्याही प्रकारची मदत या क्षेत्रात केली जात नाही राष्ट्रीय त्यांना कुठल्याही प्रकारची मदत महाराष्ट्र शासन करत नाही हे दुर्दैव आहे आपल्या महाराष्ट्राचं महारा की आपण फक्त स्वप्न बघतोय सत्य परिस्थितीवर लक्ष देत नाही आता आपली वस्तुस्थिती काय आहे युवक आणि क्रीडा कल्याण हे फक्त मंत्रालयाचं नाव आहे अधिकारी इतके जबरदस्त पोटेन्शियल आहे आपल्याकडे पण त्यांना तुम्ही थोडस जर फ्री हँड दिला तर ते खूप चांगलं होईल याचं एक कारण सांगतो मी राज्य व पुरस्कार आता एक वर्ष पहिले त्याचे नॉमिनेशन आपण मागवले आता मी महाराष्ट्र शासनाकडून पद्म कमिटीवर पण आहे भारत सरकारच्या तर पद्म कमिटी आम्ही बघतो साहेब जून ते सप्टेंबर हे आपण नॉमिनेशन करतो आणि सव्वीस जानेवारी पंचवीस जानेवारीला पुरस्कार जाहीर होतात त्याचे पण राष्ट्र आपले राज्य युवा पुरस्कार एक वर्ष नॉमिनेट आपण केलेत आणि राज्य युवा पुरस्कार अद्यापपर्यंत जाहीर झालेले नाही छत्रपती संभाजीनगरचे ना ही जिल्हा युव पुरस्कार तीन वर्ष आपण नॉमिनेट विद्यार्थ्यांकडून भरले त्यावे हो पाच वर्ष झाले को कोरोनापासून मिळालेले नाहीये हे आपण काय चाललंय फक्त महाराष्ट्र विकसित फक्त पाच पाच वर्ष झाले आपण तर जाहीर करत नाहीये दोन तीन नाही प्रत्येक मुद्दा हा महत्वाचा आहे माझा एकट्याचा काहीच नाही याच्यामध्ये तरी कधी आपण पुरस्कार झालं साहेबांचा वेळ आपल्यासाठी साहेब आहे थांबतील साहेब पहिली साहेब आज आपला ऐकायला आणि ऍज अ जबाबदार राष्ट्रपती पुरस्कार योजना म्हणून बोलतो राज्य येऊन पुरस्कार झाले साहेब नॉमिनेट करून एक वर्ष झालंय आमचे युवा मला तर नॅशनल मिळालंय मला राज्यात काही संबंध नाही पण मला युवा सांगतात आमचे युवा फोन लावतात पुणे ऑफिसला पुणे ऑफिस सांगते शासनाकडे आडली आहे शासनाकडून अजून काहीच मिळालं नाहीये मग शासन आपण पुरस्कार जे नॉमिनेशन घेतले त्यांच्याकडे डिक्लेअर करून टाका आणि पुरस्कार घेताना आपल्या नेतृत्वाखाली एक असं काहीतरी सोय करा माननीय मंत्री महोदय किंवा आमदार खासदारांचं शिफारसपत्र जरी असेल तरी क्वालिटीनुसार त्याला तुम्ही आव्हान द्या तर गरिबांना न्याय मिळेल लोकप्रश्न न्यूज 24 फोर जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ